एकतर तुरुंगवारी किंवा पक्षबदल, माझ्याकडे दोनच पर्याय होते. मला चुकीच्या प्रकरणामध्ये गोवण्यात आलंय, माझ्यावर नियतीने जी वेळ आणली ती कोणावरच येऊ नये, हे विधान केलंय महिनाभरापूर्वी ठाकरेंची साथ सोडून शिंदेसोबत गेलेले आमदार रवींद्र वायकर यांनी. एका मराठी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत वायकरांनी आपल्या मनातील दुःख व्यक्त करत भावनांना वाट मोकळी केली आहे. मात्र यामुळे ईडी आणि सीबीआयचा कसा गैरवापर होतोय याचाच खुलासा अप्रत्यक्षपणे वायकरांनी दिलाय. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊयात. मुंबई महानगरपालिका कथित भूखंड घोटाळा प्रकरणी रवींद्र वायकर ईडीच्या रडारवर आले होते. ईडीने वायकर कुटुंबियांची चौकशीही केली होती. याच दरम्यान वायकर हे शिंदे गटात जाणार अशा बातम्याही समोर आल्या आणि अखेर महिनाभरापूर्वी वायकरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केला. मात्र इतर नेत्यांप्रमाणे पक्षबदल केल्यावर वायकरांनी ठाकरेंवर टीका केली नाही. सत्ताधाऱ्यांसोबत आल्यावर मतदारसंघातील विकास कामे मार्गी लागतील हे कारण देत वायकरांनी पक्षप्रवेशावेळी भाषण केलं. पक्षप्रवेशावेळी वायकर हे अत्यंत शांत आणि धीरगंभीर दिसत होते. त्यांचे कुटुंबीयही त्यांच्यासोबत होते. रवींद्र वायकर यांची पक्षप्रवेश सोहळ्यातील बॉडी लँग्वेज राजकीय वर्तुळासोबत सामान्य नागरिकांमध्येही चर्चेचा विषय ठरली होती. माहितीनुसार उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय आणि विश्वासू मानले जाणारे वायकर यांच्या कुटुंबियांच्या मागेही ईडीचा ससेमिरा होता. कुटुंबियांवर ईडीची बला ओढावल्याने वायकरांना दुसरा पर्यायच नसल्याचं बोललं जात होतं. वायकरांनी अखेर आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली. मला चुकीच्या प्रकरणात गोवल्यानंतर माझ्याकडे दोनच पर्याय उरले होते, एक तर पक्षबदल करणे किंवा तुरुंगात जाणे. दबाव तर होताच, परंतु पत्नीचेही नाव गोवले गेल्यावर माझ्याकडे पर्याय नव्हता. जड अंतकरणाने मी पक्ष बदलला. माझ्यावर नियतीने जी वेळ आणली आहे ती कोणावरच येऊ नये असं वायकरांनी म्हटलंय. एकीकडे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून रवींद्र वायकर यांना उमेदवारी शिंदेंनी दिली आहे. अशातच त्यांच्यासमोर ठाकरेंचेच उमेदवार अमोल कीर्तीकर आहेत. यामुळे सामना मशाल विरुद्ध धनुष्यबाण असल्याने रवींद्र वायकर किती त्वेषाने ही निवडणूक लढतील असा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र वायकरांच्या या विधानामुळे शिंदे चांगलेच अडचणीत येऊ शकतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.